फुले फेस्टिवलमध्ये सादर करीत आहे माझी स्वरचित मधुसिंधू कविता आणि विजय सरांच्या या फुले चळवळीमध्ये एक फुलाची पाकळी. भिडेवाड्याचे दार उघडिले, तोरण बांधिले ज्ञानयज्ञाचे, करी जागर सावित्री ज्ञानाचा, करी जागर सावित्री ज्ञानाचा, नारी उद्धाराचा धरी नांगर, नारी उद्धाराचा धरी नांगर. धुळाक्षरांचा पाठ गिरविला, आदर्श ठेविला ज्योतिरावांचा. रेष सुंदर कुंकवाची भारी, रेष सुंदर कुंकवाची भारी, साडी नऊवारी डोई पदर, साडी नऊवारी डोई पदर. मुख सोज्वळ सावित्री मातेचे, ज्ञान शारदेचे रूप निर्मळ. जन्मबाईचा शतकापूर्वीचा, जन्मबाईचा शतकापूर्वीचा, गुलामगिरीचा खोल खाईचा, गुलामगिरीचा खोल खाईचा. चाले रस्त्याने घेऊन पुस्तक, काहींचे मस्तक फिरे द्वेषाने. शाळेला त्यांचा विरोध प्रखर, शाळेला त्यांचा विरोध प्रखर, मारा अंगावर शेण धोंड्याचा, मारा अंगावर शेण धोंड्याचा. नाही भ्यायली काहींच्या चेष्टेने, सावित्री निष्ठेने पुढे चालली. पाया घातला मुलींच्या शाळेचा, पाया घातला मुलींच्या शाळेचा, कर्मठ प्रथेचा पीळ जाळला, कर्मठ प्रथेचा पीळ जाळला. भिडेवाड्यात ज्ञान चळवळ, अक्षरांचे बळ स्त्रीच्या हातात, अंतराळात भरारी नारीची, अंतराळात भरारी नारीची, लेक सावित्रीची श्रेष्ठ विश्वात, लेक सावित्रीची श्रेष्ठ विश्वात. प्रेमे वंदूया माय सावित्रीला, करुणामूर्तीला सदा स्मरूया. धन्यवाद.